फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत. तर वाजले आता 1:30, तुम्हाला घड्याळामध्ये दिसते, म्हणजे हे दिवसाचे नाही आहेत, हे रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत. आम्ही गेलो होतो आमच्या दादाच्या घरभरणीच्या दिवशी अगोदर, म्हणजे शनिवारच्या रात्रीचे आणि रविवारचे सकाळचे 1:30 वाजलेले आहेत. ठीक आहे. तर इथे पसारा तुम्हाला दिसतो, इथे कढई, मोठे मोठे टोप, शेगडी, सिलेंडर आणि हा त्यांच्या बाहेरचा स्पेस आहे इतका मोठा. आणि इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेला मोठं टोप आहे, मोठा टोप आहे. ठीक आहे. तर थोडी तरी आयडिया तुम्हाला असेल तर समजून जा बरं हे कशासाठी आहे. तर हे असणार आहे, आम्ही बनवले होते 300 गुलाबजाम. ठीक आहे, 3 पॅकेट, एका पॅकेटमध्ये 100 गुलाबजाम होतात. अशा आशेने आम्ही घरीच गुलाबजाम केले होते घरभरणीच्या साठी स्वीट डिश म्हणून, बाहेरून आम्ही रेफर नव्हते केले. तर इथे शेगडी दादाने आम्हाला पेटवून दिलेली आहे आणि त्याच्यावरती चढणार आहे हा मोठा पाण्याचा टोप. त्यानंतर इकडे आणलेले आहेत गुलाबजाम. ठीक आहे, गुलाबजामचे पॅकेट्स आणलेले आहेत, महोत्सव पॅक MTR हे आहे डी मार्टमधले गुलाबजामचे पॅकेट्स. ठीक आहे, आणि एका पॅकेटमध्ये 100 असे होणार आहेत आणि असे आणले आहेत आम्ही 3 पॅकेट्स मोठे मोठे, तर 3 पॅकेटमध्ये 300 या अंदाजाने आपण करणार आहोत. सो इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर आम्ही हे पॅकेट्स आता तिन्ही फाडून घेतलेले आहेत कैचीने. आणि त्यानंतर हे पीठ जे आहे आता हे कढईमध्ये आम्हाला एक मोठं भांडंच पाहिजे होतं मळण्यासाठी छान असं. शिवानीने इथे मळायला सुरुवात केलेली आहे, पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये फक्त दूध ॲड करायचं आहे आणि थोडं मिक्सचर पाण्याचं, असं दोन्ही पण इक्वल करून आता हे पीठ आपण मळलं जाणार आहोत. ठीक आहे, आणि ते प्राईस पण आहे समथिंग 220 रुपयाचं हे एक पॅकेट आहे आणि त्याच्यामध्ये 100 होणार आहे. तिथे सगळं लिहून दिलेलं आहे, बनवलं किती, काय क्वांटिटी कसं आहे, कधीचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी इथे दिलेल्या आहेत पॅकेटवरती. आणि इथे आता आपण मळायला सुरुवात करणार आहोत. दादा म्हणाला की मी तुम्हाला मळून देतो आणि म्हणजे जोर पण छान लागेल ना, छान मळल्यानंतर ना चांगले हे पण होतात, ते फुटत नाहीत आणि काही नाही मस्तपैकी. तर मग आता इथे पाणी आणि दूध इथे ॲड करून आता शिवानीने घेतलेलं आहे मळायला. ठीक आहे, आणि ती पण बडबड करते काय करायचं कसं करायचं, एवढ्या एवढ्या साईजच्या बनवायच्या आणि ते होतील. आणि ही आमची सानू, सानूला तर झोप लागत नाही, अख्खी दुनिया तिथं झोपली होती, वहिनी इथं बसलेली आहे आणि बघतोय आता काय काय चाललंय, कसं कसं चाललंय ते. बाकीची सगळी मंडळी झोपलेली आहे आणि इकडे आम्ही आपले बसलोय हे करत. ठीक आहे, आणि बनवतो इथे पीठ मळायला शिवानीने घेतलेलं आहे आपलं, सगळं एकजीव करायचं आहे. आणि सानू बसले निवांत आपले गप्पा मारत, बघते काय कसं आहे ते. रात्रीची झोप या पोरीला अजिबात नाही आहे, कारण की झोपून उठलेले होते. आणि इथं शिवानीचा पटर पटर चटर चटर चालूच होतं. आणि त्यानंतर आम्ही सगळेच बसलोय, वाट बघतोय कधी हे पीठ मळल्या जाते, कारण की मला इतकी झोप आली होती ना की विचारून सोय नाही. पण ही शिवानी पण कामातून आली होती. शिवानी म्हणजे माझी भावजय आहे, भावाची बायको आहे, ती मोठ्या दादाची बायको आहे, ज्यांच्या घराची घरभरणी उद्या असणार आहे. त्याच्या आतल्या रात्री आम्ही हा सगळा गुलाबजामुनचा हे काम करून घेतलेलं आहे. इथे दूध थोडंसं गरम करून थंड करून घेतलेलं आहे इथं मिक्स करण्यासाठी, ठीक आहे. आणि जसं लागेल जशा क्वांटिटीमध्ये तशा आम्ही घेणार आहोत. त्यानंतर हिने मळायला घेतलेला आहे, जोर लावून लावून मळत होती बाई. आणि त्यानंतर छानपैकी एकदम मिक्सर करून झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता याला खूप मेहनत आहे, कारण की हे पीठ चांगल्या रीतीने मळलं गेलं तरच ते गुलाबजाम आपले चांगले होतील, नाहीतर खूप त्रासदायक आहेत. कारण की एवढ्या लोकांना आपल्याला हे करायचं आहे, पुरवायचं आहे. घरभरणी म्हटल्यानंतर आपले नातेवाईक, सगळे सोयरे, आजूबाजूचे सर्व एकत्र आल्यानंतर सगळ्यांना एक एक तरी का होईना देता आला पाहिजे, असं एक बेसिक हे होतं. आणि 250-300 पोटाचा भागा बघा, <laughs> पोट माझं जास्त वाढलेलं आहे. म्हटलं तर तुझं पोट वाचून काय होणार आहे बाई. इथे आमचा विनायक दादाने दुसरी ट्रिक यूज केलेली आहे, कारण की थोडं ना जळण्यासारखा असा वास येत होता प्लास्टिकचा, म्हणून खाली त्यांनी विटा लावलेल्या चारी बाजूने चार कुरांना. आणि इथे शिवानीने बोलता बोलता सगळं टोपातलं दूधच संपवून टाकलेलं आहे पीठ मळायला. आणि इकडे दादाने ते खूर लावत लावत नवीन परत हे पेटवून दिलेलं आहे. आणि मी आपली डायरेक्शन देते असं तसं, मी फक्त मोबाईल पकडलेले हातामध्ये आणि असं करा तसं करा सांगत आहे. त्यानंतर वहिनींनी परत ते दूध संपलं होतं म्हणून परत दुसरं दूध आणि पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, कारण की पाक बनवायचा होता. इथे बघू शकता आमचा विनायक दादा पीठ मळायला घेतलेलं आहे. पहिले शिवानीने हे करून दिलेलं आहे, नंतर जोर लावून लावून मस्तपैकी छान एक मिक्सचर तयार करून दिलेलं आहे विनायक दादानी. आणि ह्या दादाच्याच घराची घरभरणी आहे. तिकडून त्यांनी आणलेलं आहे शुद्ध देसी घी, जेणेकरून आपण मळताना हाताला ते लावलं की फ्लेवर थोडा छानपैकी येईल. इकडे बघा ना गोळे करायला घेतलेले, एक छोटे एक मोठे, माझे बघतील तर एक एक मोठे मोठे झालेले आहेत. या बाजूला दिसतात त्या ब्लू कलरच्या. आणि इथे दादानी ना गुलाबजाम तळायला देखील घेतलेले आहेत. हे बघा आमचे गुलाबजाम रेडी झाले. तिकडे आमचा पाक रेडी झालेला आहे, ठीक आहे. आणि टोपामध्ये थंड करून नंतर पाकामध्ये आपल्याला ते सोडायचे आहेत. बघा इथे असं छानपैकी लालसर असा कलर आलेला आहे आणि दादाने तळायला घेतलेला आहे. आम्ही 7-8 माणसं अशीच जागी होतो आणि करत होतो तेव्हा हे पीठ मळेपर्यंत आणि गोळे करेपर्यंत 3:30 वाजलेले आहेत. इथं <laughs> माझे गुलाबजाम बघाल तर एक एक मोठा मोठा टपोरा गुलाबजाम होता, तर त्या आईने कमी केलं आणि परत मळायला घेतलं. म्हणे कसे पूर्ण जिथे 300 व्हायचे होते तिथे आमचे 250च झाले, 260च झाले, 40 गुलाबजाम इकडे तिकडे गेले. कारण की साईज काय एक साईजची काही होत नव्हते, प्रत्येकाच्या हाताचे वेगवेगळे. तिघ्या जणींनी 3 प्रकारचे गुलाबजाम तयार केलेले होते. माझे बरोबर मी 100 करून टाकलेले होते, त्यातले अजून 30 एक झाले असते एक्स्ट्राचे माझ्या गुलाबजामुनच्या आकारानुसार. आणि इकडे आम्ही घेतलेलं होतं हाताला लावण्यासाठी, ठीक आहे. आणि अशा प्रकारे आम्ही मोजून त्याच्यामध्ये ॲड करत होतो. आणि हे करून झाल्यानंतर तेवढ्यात वाजले 4:30, बरोबर टायमिंग झाला आणि गुलाबजाम आमचे फायनली रेडी झालेले आहेत. पाकात टाकले आणि सकाळी बघितले ते टमटमीत फुगून आलेले आहेत. म्हणजे बायकांचं फुगणं एकीकडे आणि गुलाबजामचं फुगलेलं एकीकडे. पाक पण छान असा मिक्सचर झालेला होता छानपैकी. कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.